हॅलो बहिणींनो आणि लाडक्या ताईनो मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचा सतरावा हप्ता म्हणजेच नोव्हेंबरचा हप्ता कधी भेटतो कोणाला भेटतो याची उत्सुकता आतुरता आणि उत्कंठा महाराष्ट्रातील सर्वच बहिणींना लागलेली आहे त्याच अनेक वृत्तपत्र वाहिन्या सोबत मी सुद्धा आणि अने महाराष्ट्रातील अनेक युट्यूबर सुद्धा सांगत आहे की नोव्हेंबरच्या शेवटच्या मध्ये जो सतरावा हप्ता याचा वितरण होऊ शकतो का की होणार आहे सो सोबतच जो सतरावा हप्ता आहे कधी भेटणार आहे याबद्दलची सविस्तर माहिती व्हिडिओच्या माध्यमातून मी तुम्हाला देणार आहे कारण अनेक बहिणींचे प्रश्न आले होते कमेंट बॉक्समध्ये की सतरावा हप्ता म्हणजेच नोव्हेंबर महिन्याचा हप्ता कधी भेटणार आहे हे सांगाल का पात्र यादी आली का तर पात्र यादी अजून आलेली नाही आहे लडक्या बहिणीनं ज्या बहिणींना सोळावा हप्ता भेटलेला आहे सोळावा हप्ता भेटलेला आहे त्याच बहिणींना काय मिळणार आहे सतरावा हप्ता भेटलेला आहे तर तुम्ही कमेंट बॉक्स मध्ये सांगा तुमच्यापैकी कोणत्या कोणत्या बहिणींना सोळावा हप्ता भेटलेला आहे सोबतच तुमचं डीबीटी का एकदा चेक करा कारण डीबीटी काय होतं तुम्ही जर काही खूप कालावधी पासून ट्रान्झॅक्शन केले नाही तर तुमचं ते डीबीटी आहे ते इन सुद्धा होतं ज्याला आपण आधार सेडिंग म्हणतो म्हणून ते एक ऍक्टिव्ह एक आहे का एकदा चेक करा आणि अनेक लाडक्या बहिणींचे प्रश्न होते की दादा आम्हाला जून जुलै ऑगस्ट चे पैसे मिळणार का या सगळ्याच प्रश्नांना घेऊन या व्हिडिओच्या माध्यमातून मी तुम्हाला बोलणार आहे बघा लाडक्या बहिणी सगळं तुम्हाला ऑथेंटिक आणि एकदम प्रूफ सहित दाखवणार आहे की नोव्हेंबर चापता कधी भेटणार आणि कोणाला भेटणार तर बघा लाडक्या बहिणी आजची तारीख जर बघितली तर आज तुम्ही बघा लाडक्या बहिणीनो आजची तारीख आहे एकवीस अजूनही जी आर आलेली आहे का नाही बावीस उद्या सॅटरडे आणि तेवीस संडे म्हणजे सोडून द्या हे एकवीस बावीस तेवीस तर जाऊ द्या तर तुम्ही बघा मी गेल्या ऑलमोस्ट दहा ते पंधरा दिवसापासून म्हणत आहे की हा जो आपला सतरावा हप्ताचा म्हणजे नोव्हेंबर महिन्याचा हप्ताचा जो जी आर आहे तो कधी प्रसिद्ध होणार आहे सत्तावीस अठ्ठावीस एकोणतीस या दिवसांमध्ये हंड्रेड पर्सेंट शक्यता आहे की सत्तावीस अठ्ठावीस आणि एकोणतीस या तीन दिवसांमध्ये जी, जी, जी आर येईल मग तुम्ही म्हणाल सर आचारसंहितेमध्ये जी आर येणार नाही पण तुम्ही जर बघितलं असेल ज्याही निराधार योजना आहे या निराधार योजनेचा जी आर सुद्धा आला आणि पैसे वाटप सुद्धा आजपासून सुरू झालेले आहेत तर तुमच्यापैकी कोणत्या कोणत्या बहिणींच्या अकाउंटमध्ये किंवा ओळखीच्या व्यक्तींच्या अकाउंटमध्ये पैसे जमा झाले निराधार योजनेचे नक्की कमेंट बॉक्स मध्ये सांगा मग तुम्ही यांना पैसे वाटप होऊ शकते तर लाडक्या बहिणींना का नाही की लाडक्या बहिणी लाडक्या नाही आहेत का हंड्रेड पर्सेंट लाडक्या बहिणीनं तुम्हाला जी आर येणार आहे सत्तावीस अठ्ठावीस आणि एकोणतीस मध्ये मग आता वाटप कधी होईल सत्तावीस अठ्ठावीस मध्ये आणि एकोणतीस मध्ये जर जी आर आला तर वाटप कधी होईल तर बघा लाडक्या बहिणींनो तुम्ही जर बघितलं असेल तर तीन ला काय रे तीन ला काय आहे रिझल्ट आहे स्थानिक स्वराज्य संस्थेचा रिझल्ट आहे दोन लाख आहे निवडणूक आहे आणि तीन ला रिझल्ट लागणार आहे मग रिझल्ट लागल्यानंतर चार पाच सहा या तीन दिवसांमध्ये तुमच्या अकाउंटला पैसे जमा होणार म्हणजे होणार लाडक्या बहिणींना चार पाच सहा कोणता डिसेंबर म्हणजेच तुम्हाला जो सतरावा हप्ता आहे त्याचा जी आर कधी येईल सतराव्या हप्त्याच्याच एंडिंग मध्ये सत्तावीस अठ्ठावीस एकोणतीस आणि जो पैसे वाटप आहे ते कधी होतील चार पाच सहा डिसेंबर मध्ये लाडक्या बहिणी तर तुम्ही कमेंट बॉक्समध्ये मला सांगा तुमच्यापैकी कोणत्या बहिणींना सोळावा हप्ता भेटलेला आहे त्याचबरोबर तुमच्यापैकी कोणत्या कोणत्या बहिणींच आधार सीडिंग ओके आहे म्हणजे ऍक्टिव्ह स्टेटस मध्ये आहे म्हणजे डीबीटी तुमचं ऍक्टिव्ह स्टेटस मध्ये आहे तो नक्की सांगा। तर नक्की कमेंट बॉक्स मध्ये सांगा त्याच्यानंतर अनेक लाडक्या बहिणींना प्रश्न होते की दादा आम्हाला तेरावा चौदावा पंधरावा सोळावा हप्ता भेटलेला नाही आहे म्हणजे आम्हाला पहिलेचे पाच हप्ते भेटले आहेत जून जुलै ऑगस्ट सप्टेंबर ऑक्टोबरचे आता भेटणार का तर बघा ताई जर तुमची यादी जर अपडेट झाली असेल तुमची यादी अपडेट झाली असेल तर तुम्हाला नक्की भेटेल जी अपात्र यादी होती जून जुलै ऑगस्ट महिन्यामध्ये सव्वीस लाख बहिणी अपात्र ठरल्या होत्या त्याच्यापैकी वीस लाख बहिणींना पैसे भेटले होते पण सहा लाख बहिणींना ऑक्टोबर महिन्यामध्ये हप्ता भेटलेला नव्हता हो तर त्या सहा लाख बहिणींची जर यादी अपडेट झालेली असेल तर ते तुम्ही डॉट जीओ वी डॉट इन या संकेतस्थळाला लॉग इन केल्यानंतर तुम्ही तिथे बघू शकता की तुमचं स्टेटस अप्रूव आहे का तर तुम्हाला सुद्धा त्या ठिकाणी भेटतील कधी आहे चार पाच सहा आणि त्याच्यानंतर आता हे जे ई केवायसीचे प्रश्न आहे सगळ्याच प्रश्नांचे उत्तर आदितीदा तटकरेंनी त्यांच्या फेसबुक हँडलला सुद्धा दिले जी आरच्या माध्यमातून सुद्धा सॉल्व्ह केले आणि सोबत पत्रकार परिषदेमध्ये बोलताना सांगितलेलं आहे फक्त एकच प्रॉब्लेम या ठिकाणी आता उरलेला आहे की जी अंगणवाडी का जर कागदपत्रे घेत नाहीत तर अशा वेळेस तुम्हाला काय करायचंय लाडक्या बहिणींनो तर काही दिवसांचा वेट करायचा आहे कारण की आता ऑनलाईन सुद्धा व्हेरिफिकेशन होणार आहे ऑनलाईनला सुद्धा तुम्हाला डायरेक्टली डॉक्युमेंट अपलोड करता येणार आहे याची माहिती स्वतः आदित्यताई तटकरींनी दिलेली आहे त्याच्यानंतर जर ऑफलाईन ऑफलाईन जर याची पडताळणी होत असेल तर अंगणवाडी सेविकांनी किंवा जिल्ह्याच्या ठिकाणी महिला व बाल विकास विभागामार्फत यांना पावती देण्यात यावी लाडक्या बहिणींना पावती देण्यात यावी कारण लाडक्या बहिणींना माहिती कसं पडेल की त्यांची ई केवायसी झाली आहे की नाही म्हणून त्यानंतर जो पती आणि वडील नव्हते ज्यांच्याकडे डॉक्युमेंट आहेत त्यांना तर ता फिजिकल व्हेरिफिकेशन करता येईल पण ज्यांच्याकडे नव्हते त्यांच्यासाठी काय आता एक तर पोलीस मध्ये तुम्ही कंप्लेंट करा किंवा त्याच पोलीस डॉक्युमेंटचा अफिडेव्हिट करून तुम्ही सरकारी जे अंगणवाडी सेविक आहे किंवा जिल्ह्याच्या ठिकाणी जिल्हा हो जिल्हा हो अधिकारी यांच्याकडे सबमिट करा ओटीपी येत नाही हा सुद्धा प्रॉब्लेम दूर झालेला आहे चार पाच वेळा करून बघा येतो पात्र यादीमध्ये नाव नाही हा सुद्धा येतो हा पण तुम्ही कंटिन्युअस करून बघा तुम्हाला हा हा सुद्धा मुद्दा सॉल्व्ह होईल आणि मोबाईल नाही तर त्या बहिणीने लवकरात लवकर मोबाईल न घेता सिम कार्ड घ्या एखाद्याच्या मोबाईलवर टाका तुमचा आधार त्याला लिंक करा OTP येईल आणि नंतर ई के वाय सी कम्प्लीट करून घ्या कारण की याच्याबद्दल काही बोललेलं नाही आज त्याच्यानंतर वितरण कधी होईल वितरण सुरू होऊ शकत चार पाच सहा बरोबर जून जुलै ऑगस्ट चे पैसे मिळणार का याच उत्तर आहे नाही मिळणार नाही म्हणजे नाही जर तुम्हाला कोणीही सांगत असेल लाडक्या बहिणींना आपण हे करतोय आपण ते करतोय जून जुलै ऑगस्ट चे पैसे मिळणार नाही कारण मी स्वतः त्या महिन्यांमध्ये त्या तीन महिन्यामध्ये इतकी सरकारी कर्मचाऱ्यांना भेटलो स्वतः आदित्य तटकरेंना भेटलो पण त्यांनी सांगितलं होतं देतो देतो पण अजून आलेलं नाही आता तर दोन महिने निघून गेले तर जून जुलै ऑगस्ट पैसे तुम्हाला भेटणार नाही म्हणजे नाही हे याचं उत्तर आहे आणि जो वितरण आहे सतरा हप्ता म्हणजेच नोव्हेंबर महिन्याचा हप्ता हा तुम्हाला चार पाच सहा डिसेंबर मध्ये भेटणार आणि याचा जो जी आर प्रसिद्ध होणार तो सत्तावीस सत्तावी, एकोणतीस तारखेच्या आतमध्ये असेल तुमचे काही प्रश्न असतील तुमच्या काही प्रतिक्रिया असतील तर नक्की कमेंट बॉक्स मध्ये सांगा मला तर असं वाटत होतं की हा जो महिना आहे ना नोव्हेंबरचा हप्ता हा नोव्हेंबर मध्ये यायला पाहिजे होता कारण की आता निवडणूक आहे तर सरकार त्या हिशोबाने पाऊल घेऊ शकत होतं पण त्यांनी घेतलं नाही पण लाडक्या बहिणींना या व्हिडिओला महाराष्ट्रातील तमाम बहिणींपर्यंत पोहोचवा कारण की अशा पद्धतीची ऑथेंटिक माहिती एकदम क्वालिटी माहिती तुम्हाला कोणी देत नाही आणि मी देतो तर लाडक्या बहिणीं थँक्यू सो मच की तुम्ही एवढं प्रेम दिलं भरभराटून प्रेम दिलं असंच प्रेम पुढेही देत असा सपोर्ट पुढेही करत राहा एवढीच मागणी करतो आता थांबतो आणि भेटतो तुम्हाला नवीन व्हिडिओमध्ये तोपर्यंत जय हिंद जय महाराष्ट्र जय श्रीराम